हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळचे वाजले साडे अकरा आणि ते मी जेवणाला लागले. आज जेवणामध्ये ना बऱ्याच व्हरायटी आहेत, मी तुम्हाला दाखवते. इकडे ना चिकन शिजतंय, भात लावलाय मी. आणि ते बघा, हे आहे सुरमईची मच्छी, ते आता फ्राय करणार आहे. ॲक्च्युली ही सगळी मच्छी आहे ना ती मार्केटमधून मी आणली होती, तीच आहे. तर त्या दिवशी ज्या दिवशी मच्छी आणलेली त्या दिवशी मी खेकडे केला होता, माकुल मसाला रात्री केला होता, तो पण शॉर्ट व्हिडिओ आहे. आणि सुरमईचे चारच पीस तेव्हा फ्राय केले होते. सुरमई मी आजसाठी म्हणून ठेवली होती, पण चिकन बनवण्याचं कारण म्हणजे चैतेश मच्छी वगैरे काही खात नाही, म्हणून त्याच्यासाठी चिकन. आणि संध्याकाळला पण होईलच, मी सुयोग मच्छी खाणार, चिकन थोडंसं टेस्टला घेणार, पण स्पेशली चिकन त्याच्यासाठी आहे, कारण तो चिकनशिवाय दुसरं काही खात नाही. मग आता आपल्या घरी पाहुणे आलेत म्हटल्यानंतर त्यांच्या आवडीनुसार करा करायला पाहिजे. पाहुणे म्हणजे तसा तो घरचाच आहे, पण आपलं मी चिकन केलं आहे, त्यानिमित्ताने तरी तो व्यवस्थित असं जेवेल, कारण मच्छी तो अजिबातच खात नाही पहिल्यापासूनच, ते मला माहिती आहे. तर चला पटापट आवरून घेते. चपाती करायची बाकी आहे, आज भाकरी नाही करणार आहे कारण तो भाकरी पण नाही खात व्यवस्थित, त्यामुळे चपाती करणार आहे. पण चपातीचं पीठ हे चक्कीमध्ये आहे, अजून दळून झालं नाही, तर त्याला अर्धा तास जाणार आहे. त्यानंतर सुयोग जातील. आता सुयोग आणि तो गाडी शिकायला गेलेत. शिकायला म्हटल्यापेक्षा थोडा हात बोलतात ना, हात बसायला पाहिजे असं, कारण सुयोग नाही येते, पण आता बऱ्याच वर्षाचा गॅप आहे हातामध्ये, त्यांच्या गाडी नाही आहे, त्यामुळे ते आता ना जरा हात साफ करतात गाडीवरती. चैतेची गाडी आहे त्यामुळे घरचीच गाडी आहे, तर त्याच्यावरती हात साफ करतायत. आता म्हणाले मी जरा दोन राऊंड मारून येतो, त्यानंतर मग पीठ घेऊन येतो. तर चला आपण आपलं काम करूया. आणि इथे आमच्या राणीबाई झोपल्या आहेत. छान असं तिचं व्यवस्थित पोट भरलं आहे, कारण जे जे आम्ही काय खात होतो बटर बिटर ते सगळं सकाळपासून ती खाते, दूध वगैरे सगळं मिक्सअप झालं आहे. बाहेर ऊन पण भरपूर आहे, ऊन असतं ना म्हणून कोंबडा बघा त्याच्या कॉट खाली असतो बसलेला. कपडे वगैरे सगळे माझे धुवून झालेत आणि रखरखीत ऊन. आज आहे ना दुसरी कोंबडी पण रोवणीवरून उतरवली आहे आणि तिला ना सात अंडी ठेवली होती पिल्लं काढण्यासाठी, तर सातीच्या साती पिल्लं तिने काढली आहे एवढ्या गरमीत सुद्धा. तर मी ते तुम्हाला ना दाखवते आता.
पिंजऱ्यामध्ये वरच्या खाण्यामध्ये पिलकरीण आहे जी आपली आधी उतरवली होती ती, आणि आता दुसरी उतरवली. तिने साती पिल्लं काढले आहेत, पण सेम कलरची, जशी पहिल्या कोंबडीची आहेत तशीच. तर चला दाखवते मी तुम्हाला. गुरं पण आपली आहेत वाड्यामध्ये, फक्त नवीन गाय आणि वसू गौरी नाही आहे, बाकी ह्यांना काय आम्ही सोडतच नाही. आणि आता तुम्हाला मी पिल्लं दाखवते नवीन नवीन. ही तर आधीची आहेत, आता मोठी पण झालीत बघा. आणि ही बघा, ही दुसरी कोंबडी उतरवलेली, ती आजच उतरवली आहे सकाळी, त्यामुळे ते अशा जास्त काय असं साईडला साईडला फिरत नाही राहणार. ती कोंबडी आहे ना उभेलाच घेणार, पण ही ना सर्वात जास्त बोचरी कोंबडी आहे, खूप बोचते ती. आणि ही बघा आमची एक कुठे गेलं, हा हे बघा एक इथे बसलाय, दिसलंच नाही हिला. ह्या को ह्या पिल्लूला ना फक्त एकच पाय आहे, एक पाय ना त्याचा दुखावला गेला आहे, तर तो आता नाही आहे, असा सुकून गेला. तर आता ती एकच पाय आहे. तर कोंबडा आहे कोंबडी काय मला समजत नाही पटकन, ते थोड्या दिवसांनी कळेल किंवा सुयोगना माहिती असेल तर त्यांना विचारूया आपण. आणि ही पहिली पिलकरीण उतरवलेली, तिला आता वेगळं ठेवतो पिल्लांपासून. चिकन इकडे अजून शिजतच आहे. चिकनचा कलर बघू शकता तुम्ही, मस्त असा आलेला आहे कलर. फ्राय होते आणि चिकन होतच आलं आहे, फक्त वरून आता कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं जरा आटवायचं आहे, मग झालं रेडी.
हो, इकडे जेवणाची तयारी आमची झाली आणि जेवायला आता आम्ही बसलो आहोत.
लिंबू घेतलंस?
इकडे व्हरायटी भरपूर आहे.
जेवणामध्ये सगळी व्हरायटी आहे
इकडे सलाड,
आणि मच्छी, माकूल,
मच्छी आहे, म्हाकुल आणि इकडे चिकन, भाकरी.
सुरमई, भाकरी, खेकडा.
अच्छा, हा खेकडा आहे आणि चिकन चैतेश आहे, कारण चैतेश मच्छी खात नाही.
चिकन नाही, चिकन चैतेशला आहे फक्त आणि तुम्हाला दिलंय. <laughs> जेवण सुरुवात कर,
हां, घे, सुरुवात कर. आणि चिकन कसं झालं सांग.
आधी खाऊ दे त्याला. आणि सुयोगच्या पुढ्यात पण बघा काय काय व्हरायटी.
चांगला झाला, चांगला झाला.
मस्त चांगलं आहे.
नक्की
हो, त्याला चांगला झाला.
आम्ही खेकडा
आणि मी इकडे चिकन थोडंच घेतलं आहे, रस आहे, मच्छी माकुल भाकरी आणि आता हे सलाड घेणार मी. चला जेवूया. तर चला आता आम्ही जेवतो, तुम्ही पण या जेवायला.
या तुम्ही पण जेवायला.
आणि हा साऊथवाला आहे,
या तुम्ही पण जेवायला.
हा, साऊथ इंडियन.
साऊथवाला अण्णा,
साऊथ इंडियन आहे, कारण हा लहानपणापासून बँगलोरलाच होता, त्याच्यामुळे तो
त्याचा जन्मच बँगलोरमध्ये.
हां त्याचा जन्मच बँगलोरचा आहे.
मामा मामी माझे बँगलोरचे आहेत, म्हणजे गावचेच आहेत पण ते कामानिमित्त बँगलोरला राहिलेले, त्याच्यामुळे हा ह्याचा जन्म तिकडे बँगलोरला झाला आहे. तो सेम हां सगळं तिकडे म्हणजे त्या ह्याच्यामध्ये झालं आहे.
शिक्षण वगैरे सगळं तो आताच आलाय, सात आठ वर्ष झाली.
कोणत्या लँग्वेज ह्याच्यात झालं तुझं? इंग्लिश मिडियम ना?
इंग्लिश.
हां, म्हणजे ते हे ना कन्नड, कन्नड भाषा एकदम फुल ट्रेन आहे.
हिचं काय असतं आमच्या पाठून पाठून, आम्ही जाऊ तिकडे येते. हां, याचा मध्ये मध्ये गॅप का ठेवलेला? हा राणी <laughs> राणी मला पॅक करणार सिमेंटने. इकडे आमचं काम चालू आहे, जरा चिरे लावलेत टाकी बसवण्यासाठी. राणी पण बघायला आली. फळं पण सगळं सारवायचं माझं राहिलं आहे, पण कधी कधी मळब येते ना तर अशी भीती वाटते की पाऊस येईल, म्हणून मी फळं सारवायचं जरा टाळाटाळ करते. या बघ मिरच्या
ह्यावी मिरच्या भरपूर प्रमाणात आल्या.
काढल्याच नाही त्या बरेच दिवस, आणि फुलं होती भरपूर ना,
हां,
थोड्याशा ताईनं टेस्टला पण
मुंबईला घेऊन गेले.
जाताना.
ऑर्गॅनिक मिरच्या.
होत्या बऱ्याच, बोलली तुला जा. एवढ्या मिरच्या मी काढल्या, अजून आहेत पण त्या जरा मोठ्या होतील दोन तीन दिवसामध्ये, त्याच्यानंतर काढेन. इकडे पण सगळं ना व्यवस्थित करायचं आहे ना हो पावसामध्ये.
हो, सगळ्या मिरच्या लावलेली पाहिजे.
आणि हे बघा शेव शेवग्याच्या बिया ज्या आपण रुजत घातल्या होत्या त्याचं रोप अगदी उंच वाढले, ते पण आता पावसातच लावायचं. दुसऱ्या दिवशीची संध्याकाळ आहे, आता ना पावणे सात होत आलेत. कामं वगैरे सगळी आवरली आहेत. सकाळपासून खूप कामामध्ये बिझीच होतो, कारण ना जरा पाईपलाईन टाकतोय, म्हणजे घरात बेसिंगला वगैरे पाणी यायला पाहिजे असं. हे बघा पाटी. आणि जरा ना राऊंडअपला चाललो आहे मी, हे आणि चैतेश. राऊंडअपला म्हणजे सुयोग ना सध्या दोन तीन दिवस आता चैतेश आहे ना आमच्याकडे, तर फोर व्हीलर शिकून घेत आहेत. शिकून घेतात म्हणजे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत बोललीच की त्यांना तशी येते, पण बरीच वर्ष हातात नाही आहे, त्यामुळे हात साफ नाही त्यांचा.
बोलतात ना हात साफ करायला लागतो, हातात गाडी लागते असं, तसंच काही तो प्रकार आहे. आणि ते आता झाले दोन दिवस शिकतायत व्यवस्थित. मी काय बघितलं नाही, पण आजचा तिसरा दिवस आहे, तर म्हटलं जाते जरा बघूया आपण पण आणि शूट पण करते. तर गाडी ना कसं इथे पार्किंगला काही जागा नाही आहे, आतमध्ये आपल्या इथे पण ठेवू शकतो, पण सुयोग ना आतबाहेर जायला लागतं दोन टाईम ना, म्हणून त्याने अशी मध्ये लावली नाही. आपण जेव्हा नंतर व्यवस्थित करू तेव्हा पार्किंगसाठी जागा वगैरे ठेवूया, कारण कोणा आता कोण ना कोण येतं तेव्हा गाडीच घेऊन येतात ना फोर व्हीलर. तर इकडे कुठे ह्यांच्या जागेवर ठेवले, कीर्ती वहिनींच्या इकडे. नया है वह.
हा.
हा
सवाल आहे.
हा बघा व्हिडिओ चालू आहे, व्यवस्थित चालवली पाहिजे.
व्हिडिओ चालू आहे.
हां व्हिडिओ चालू आहे.
डे डे तिसरा आहे.
हां डे असू दे ना, शिकाल.
हम्म.
थांबा एक मिनिट,
काय
मी पण बसले पाठीमागे. सुयोग गाडी मागे घेत आहेत रिवर्स. त्यांच्या हाताजवळ असली ना तर ते व्यवस्थित, हातामध्ये असतं तर ते शिकतील व्यवस्थित. हातामध्ये असेल तर शिकाल ना तुम्ही. रोजचं पाहिजे. आता सुयोग आहे, सुयोग म्हणते चैतेश दोन तीन दिवस आहे. चला गणपती बाप्पा मोरया.
सिंगलच.
चालू आहे ना?
मोठी होतं.
हा दिवस तिसरा आहे पण प्रगती आहे. दिवस तिसरा असला तरी रस्त्यात खड्डे पण आमच्या इथे भरपूर आहेत. हळूहळू नंतर ते फुल ट्रेन होतीलच.
हम्म.
हां तर
याची मला यायला लागेल रोज.
हा हातात जर हा चैतेश बोलतो ट्रेनिंग द्यायला मला यायला लागेल रोज.
ते ट्रेनिंग द्यायला मला यायला लागेल रोज.
चैतेश
त्याची रोज तर मला यायला लागेल ट्रेनिंग द्यायला यायला.
हां ट्रेनिंग द्यायला येणार ना. आता तो चैतेश आहे चार पाच दिवस, म्हणून मग त्यांच्या पण मनात आलं की चल मी मला शिकवू, म्हणजे हात साफ होऊ दे माझा, म्हणून त्यांनी मनावर घेतलंय आणि दोन तीन दिवस येत आहेत सतत असे थोड्या वेळसाठी, असं जास्त नाही.
मला म्हणून म्हणतो मी.
नाही नाही असं काही नाही.
Very good. नवरा शिकतोय माझा गाडी.
पण नवराची प्रगती झाली.
हो, माझ्या भावाने शिकवतोय, भाऊ शिकवतोय माझा. हा दीर आहे पण मला ताई ताई बोलतो म्हणून आम्ही असं.
दीर आहे आमचा, वहिनी आणि याच्यामध्ये.
हा हा दी नातं दीर आणि वहिनीचं आहे, पण तो मला दीदी बोलतो म्हणून ना सगळे कन्फ्यूज होतात की नक्की हा तुझा दीर आहे की भाऊ आहे.
हम्म. दीर आहे आणि भाऊ आहे.
पण दीर भाऊ सारखाच असतो ना, दीर भाऊ एकच.
नाही हा. किती जरी असलं ना.
इकडे राणी बघा कशी लोळते, <laughs> कशी मजा असते तिची सगळीकडे. आज सकाळीच मी पाणी आलं तेव्हा हे सगळं धुवून काढलं आहे पूर्ण खळं पण, कारण धूळ धूळ होते म्हणून. आणि हे खॉट पण धुतली होती. राणीला आंघोळ घालून झाली आणि आता राणी तुळशीची जेव्हा मी पूजा करते ना तर तिला पण टिक्की लावते रोजची, तर टिक्की पुसून पण टाकली तिने. ए चावायचं नाही ते राणी, चावायचं नाही हा, नीट झोप. आणि ते बेसिंगला ना आम्ही नळ बसवून घेतलाय. आणि आता तुम्ही बघितलातच की बेसिंगमध्ये आम्ही जो नळ लावून घेतलाय ना, म्हणजे सगळी पाईपलाईनचं कनेक्शन घेतलंय घरामध्ये. नाहीतर आपली टाकी होती वाड्यामध्ये, तर ना माझी सकाळची ना खूप धावपळ व्हायची पाणी आलं की, कारण सकाळी उठल्यापासून आमची कामं जी स्टार्ट असतात ना ती काही संपत नाही. ह्या टायमाला जरा आम्हाला आराम असतो अकराच्या अकरा बारा वाजता. त्याच्यानंतर परत संध्याकाळचं रुटीन आमचं चालू होतं दूध वगैरे काढण्यापासून. तसंच सकाळी ना दूध का दूध काढून झाल्यानंतर साडेसात वाजता सुयोग जायचे डेअरीमध्ये आणि त्याच टायमाला नेमकं पाणीसुद्धा येतं. तर मला आतमध्ये पण पाणी भरायला लागायचं, बाहेर भाजीला पण पाणी शिपायला लागायचं, अशी माझी धावपळ व्हायची. म्हणूनच सुयोगने हे सगळे कनेक्शन आतमध्ये करून घेतलेत आणि हे सर्व काम ना चैतेशने केले. तर त्याला सगळ्या गोष्टी अशा येतात, सुयोग हेल्प करतच होते. त्यामुळे आता मला ना जरा निवांत आहे, म्हणजे धावपळ माझी होत नाही आजपासून, तर मला जरा बरं वाटते. काय झालं गं राणी? कोण आहे? सुयोगच आहेत ना, मग कसं बघते उगाच. ओ या तिला असं करू नका. असे काय करता हे? ओ या, हे काय आणलंय पिशवीतून सर्व?
समजत नाही, समजत नाही.
तेव्हा असंच करत राहते ती. काय नाही आणलंय पिशवीतून, खाऊ आणलंय वाटतं. <laughs>
काय?